इंधन संवर्धनाचे महत्त्व, फायदे आणि पद्धतीबद्दल 14 फेब्रुवारीपासून देशभरामध्ये सक्षम संरक्षण क्षमता महोत्सव. अखिल कुमार कपूर यांची लातूर येथील पत्रकार परिषदेमध्ये माहिती. सक्षम संरक्षण क्षमता महोत्सव हा भारत सरकारने सुरू केलेला महत्त्वाचा कार्यक्रम असून इंधन संवर्धनाचे महत्त्व, फायदे आणि पद्धतीबद्दल 14 ते 28 फेब्रुवारी या कालावधीत देशभरात हा कार्यक्रम विविध उपक्रमांनी साजरा केला जाणार आहे, अशी माहिती लातूर जिल्हा समन्वयक व भारत पेट्रोलियमचे विक्री व्यवस्थापक अखिल कुमार कपूर यांनी आज लातूर येथील पत्रकार परिषदेमध्ये दिली. यावेळी मेहुल कामदार, ओमप्रकाश मोतीपवळे, जिल्हा पत्रकार संघाचे अध्यक्ष नरसिंह घोणे आदी मान्यवरांची उपस्थिती होती. प्रारंभी पेट्रोलियम पदार्थांचा व्यर्थ उपयोग रोखण्यासाठी, पर्यावरण संरक्षण यासाठी एक जागरूक नागरिक बनण्यासाठी सक्षम संरक्षण क्षमता महोत्सवाची शपथ घेण्यात आली. या पंधरवड्याचा उद्घाटन सोहळा महाराष्ट्रातील तेल उद्योग 14 फेब्रुवारी रोजी सकाळी 11 वाजता YB Chavan centre, Rangeshwar hall, Mumbai येथे संपन्न होणार आहे. या पंधरवड्यात शाळा महाविद्यालयातील विद्यार्थ्यांसाठी गटचर्चा, वादविवाद, ग्राफिटी, भिंतीचित्र स्पर्धा, इंधन कार्यक्रम, ड्रायव्हिंग स्पर्धा, लेखन असे विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे.